havaman Andaj आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील havaman Andaj आपण मागील व्हिडिओमध्येही आपण अंदाज दिलेला होता. नागपंचमीच्या दिवशी नऊ तारखेला आपण जो havaman Andaj दिला होता त्याविषयी आपण आज थोडक्यात आपण बोलणार आहोत. आज बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजही बऱ्याचशा भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तेरा तारखेलाही बऱ्याच हवामान तज्ज्ञांनी सांगितलं होतं बारा तारखेपासून पाऊस हा उघ उघडून जाईल, पण पूर्णपणे हा पाऊस उघडणार नाही, खंड महाराष्ट्रात पडणार नाही. कारण एकवीस दिवस जर पाऊस आला नाही तर त्याला खंड म्हणतात. आठ दिवस दहा दिवस जर पाऊस उघडला तो खंड, त्याला खंड असं म्हणता येणार नाही, असं हवामान विभागाच्या नियमानुसार. तेरा तारखेचं वातावरण जर बघितलं, तेरा तारखेलाही बऱ्याचशा भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. कोकण किनारपट्टीलाही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना आपल्याला दिसेल. चौदा तारखेचा अंदाज जर बघितला तर चौदा तारखेलाही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी हा पडत राहील. आठ बारा ते एकोणावीसच्या दरम्यान जो पावसाची उघड असणार आहे ती पूर्णपणे उघड न नाही. हलका स्वरूपाचा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा ठिकठिकाणी पडत राहील. काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन चांगलाही पाऊस काही ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तेरा तारखेचं वातावरण जर आपण बघितलं रात्रीचं तर पूर्व भारतात चांगला पाऊस असेल. दक्षिण भारत, पूर्व भारत आणि उत्तर भारतामध्ये चांगला पाऊस असेल. महाराष्ट्रामध्ये थोडासा पावसाचं प्रमाण बारा ते एकोणावीसच्या दरम्यान हा हे कमी होताना आपल्याला दिसतंय. एकोणावीस जर म्हटलं तर मराठवाड्यासाठी, कारण विदर्भ आणि मरा पूर्व मराठवाडा सोळा सतरा तारखेपासून पाऊस सुरुवात होईल विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये. कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये चौदा चौदा तारखेलाही चांगला पाऊस असेल. पूर्व भारतामध्येही चांगला पाऊस चौदा, पंधरा, सोळा तारखेला असणार आहे. उत्तर भारतातही चांगला पाऊस असेल. मात्र स्क्रीनवर आपण बघू शकता महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण आपल्याला इथे कमी दिसते.
पूर्वेकडून हा पाऊस पश्चिमेकडे सरकतोय. प विदर्भामध्ये काही भागामध्ये आपल्याला पंधरा तारखेपासून पाऊस सुरू होऊ शकतो असा अंदाज आहे. सोळा तारखेला पूर्व पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. एकोणावीस तारखेचं वातावरण जर बघितलं तर एकोणावीस तारखेलाही पूर्व पश्चिम महाराष्ट्र सॉरी पश्चिम मराठवाड्यात पावसाची कमतरता आपल्याला एकोणावीस तारखेपर्यंतही असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्येही काही भागामध्ये पाऊस कमीच असणार एकोणावीस तारखेपर्यंत. कोक पश्चिम किनारपट्टीला पाऊस मात्र एकोणावीस तारखेलाही चांगला असेल. एकोणावीस तारखेचा विचार जर केला तर भारतामध्ये पूर्व भारत, उत्तर भारत आणि दक्षिण भारत, मध्य भारतातही पाऊस बऱ्याचशा ठिकाणी हा चांगला असेल. जर स्क्रीनवर जर बघितलं तर आपल्याला महाराष्ट्रामध्येच पावसाची थोडीशी कमतरता आपल्याला इथे दिसते. ई सी एम डब्ल्यू एफचा आपण मॉड E C M W F मॉडेलचा आपण हा अंदाज आपण बघतोय. खास करून E C M W F I F S या मॉडेलचाच अंदाज मला तरी त्याचा तंतोतंत खरा वाटतो दुसऱ्या मॉडेलपेक्षा. वीस तारखेपासून एकोणावीस वीस तारखेपासून हा पाऊस विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यापासून चांगला सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्रामध्येही आपल्याला एकवीस तारखेचं वातावरण जर बघितलं तर चांगला पाऊस आपल्याला उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रापासून आपल्याला सुरुवात होताना आपल्याला दिसेल. आपण E C M W F A I F एचा अंदाज घेणार आहोत. खास करून हा लांब पल्ल्याचा अंदाज असतो. खास करून आपण E C M W F I F एचाच अंदाज जास्त करून देत असतो, पण I F S हे मॉडेल फक्त पंधरा दिवसाचा अंदाज देतात. त्यापुढील आपल्याला अंदाज जर बघायचा असेल तर E C M W F A I F एसचा अंदाज आपण बघूया. संपूर्ण भारतामध्ये आपल्याला पावसाळी वातावरण आपल्याला एकवीस तारखेला दिसणार आहे. संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात आपल्याला छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिकचा हा पूर्व भाग, इकडे उत्तर प्रदेशचा दक्षिण भाग, या भागात आपल्याला पावसाची कमतरता आपल्याला दिसते. बाकी महाराष्ट्रामध्ये आपल्याला चांगला पाऊस आपल्याला एकवीस तारखेला आपल्याला इथे दिसतोय. बावीस तारखेचं आपण वातावरण जर बघितलं तर बावीस तारखेला आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस दिसेल. हा म मोठा पाऊस, जोरदार पाऊस आपल्याला बऱ्याचशा भागात आपल्याला जोरदार पाऊस बा बावीस तेवीस तारखेला आपल्याला दिसतोय. जो पाऊस आठ दिवस उघडीप देणार होता तर एकवीस तारखेपासून वीस एकवीस तारखेपासून महाराष्ट्रामध्ये मोठा पाऊस असेल. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी. चोवीस तारखेचाही अंदाज जर बघितला आपण तर चोवीस तारखेलाही चांगला पाऊस असेल. ऑगस्ट महिना शेवट शेवट शेतकऱ्यांसाठी चांगला प पाऊस देऊन जाईल. कोकण किनारपट्टीला जर विचार कोकण किनारपट्टीचा जर विचार केला तर दोनशे ते अडीचशे मिलीमीटर पावसाची आपल्याला इथे नोंद होईल. नाशिकचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग या भागामध्येही खूप मोठ्या पावसाची आपल्याला शक्यता आपल्याला इथे दिसते. पूर्व भारतातही खूप मोठा पाऊस इथे आपल्याला इथे दिसतोय. सव्वीस तारखेचं वातावरण जर बघितलं, सव्वीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. खास करून काही भागामध्ये सतरा अठरा तारखेपासूनच पूर्व विदर्भ, पूर्व भार पूर्व मराठवाडा सतरा अठरा तारखेपासूनच आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला दिसते. मात्र वीस एकवीस तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस आपल्याला दिसेल.